आज काय सगळा सडा नाही टाकला, आज थोडंच सारवलं एवढंच. त्यांनी शेणच टाकून दिलं, मग एवढंच उकंड्यावरून आणून एवढंच सारवलं. आणि काल संध्याकाळी ह्या इकडे सडा मारलेला बघा, मी संध्याकाळी शेणाचं पाणी मारलेलं, जरा फुफुटा चोपतो म्हणून. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई, आपली मीराताई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं नव्याने स्वागत करते. ब्रुनो बघा आपला ब्रुनो बघा लगेच मागे मागे. पाणी वगैरे एवढं मारून झाले, सगळीकडे पाणी मारलं. आमच्याकडे काल पावर नव्हती बिलकुल. काल दिवसभरच लाईट, 2 दिवस झालं लाईट नाही आहे. दिवसा दिवसा अशी असते. सकाळी सकाळी पहाटे पावर आली. किती पहाटे म्हटलं तरी चांगले 6 वाजले असतील, 6 6:30 पण वाजू शकतात, तेव्हा लाईट आली. आपल्याकडे पावरच नव्हती. तर काल आम्ही इकडे बाहेर झोपलो होतो. हा खॉट आहे ना इथे इकडे घेतलेला, आणि ते खाटावर झोपले होते आणि मी इकडे खाली. हा पण वटा उंचच आहे. आणि ब्रुनो रात्रभर जागा, मला बाहेर झोप येत नाही आहे, सारखी जाग येते. ब्रुनो सारखा भुकायचा सारखं, आणि तो अजिबात झोपला नाही. जेव्हा पण मी उठेल तेव्हा ब्रुनो आहेच असं बघतोय, इकडे बघतो तिकडे बघतो, सारखी त्याची नजर इकडे तिकडे. ब्रुनो फार जबाबदार व्यक्ती आहे ती. एकदा आपला चहा झालेला आहे आणि आपण दुसऱ्यांदा चहा ठेवलेला आहे आता. तर बघा काही काही अजून पसारा थोडंफार लावायचं आहे आपल्याला, कंप्लीट काय झालेलं नाही, थकवा येतो ना. आणि मी पण हो स्वच्छ सगळं झालं, साफसफाई सगळं झालं, फक्त कुठे काय ते जरा थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं राहिलेलं आहे, ते आपण दिवसभरमध्ये करणारच आहोत. आता मी काय करणार आहे, ब्रुनोला आंघोळ घालणार आहे. त्याला काल पण आंघोळ घातलेली, आता पण आंघोळ घालते. ब्रुनोचं थोडंसं पाणी गरम झालं, हलकंसं कोमट पाणी करते आणि ब्रुनोला आधी आंघोळ घालून घेते. ब्रुनोची झाली आहे आंघोळ. ब्रुनोला मी टॉवेलने पुसले बरं का, तरी पण त्याला ना मी पुसलेला आवडत नाही, तो स्वतःच्या हाताने कसं पुसतोय बघा अंग. टॉवेल नको म्हणतो बघा, हे सगळे पाय तो पुसून काढतो स्वतःच्या हाताने. आता आपल्याला ना ही शेपूची भाजी कापायची बरं का इथपर्यंत. उद्या आपला उपवास आहे म्हणून आता मी शेपूची भाजी करणार आहे. भोपळा पण तसा मी केला आहे, रात्री अर्धा केला, आता थोडा अर्धा रस्सा केला. आता शेपूची भाजी करणार आहे आणि दुसरी एक भाजी बघू आता नंतर काय करायचं. आधी शेपू कापून घेऊयात आपण. काय विळा आणलाय कापायला. हे बघा एवढी शेपूची भाजी निघाली. आणखीन कुठेतरी बघू आहे का दुसरीकडे.
एवढ्या गवारीच्या शेंगा पण निघाल्या, एवढ्या मी तळून घेणार आहे. मिरच्याबरोबर मिरच्या पण तळणार आहे, त्याच्याबरोबर हे तळून घेते. आणि आता मी हे पहा, ह्याचा पाला पाला थोडा काढणार आहे. आंबाडीचा मी ठेसा करणार आहे आज. ज्वारीच्या एकदम पातळ भाकरी आणि आंबाडीचा ठेसा, किंवा बघू वेळेवर आंबाड्याची भाजीच करू डाळ टाकून, पण ठेसा करू नाही तर. तर हे पानं पानं तोडून घ्यायची आपल्याला. हे पहा, थोडीशी आंबाडीची पण पालं पालं घेतलेली आहे मी. आंबाड्याचा ठेसा करणार आहे आणि ह्या अख्ख्या शेंगा थोड्या तळणार आहे आणि शेपूची भाजी थोडी करणार आहे डाळ टाकून. आता हे आम्ही निवडून घेते. आणि बघा आपला मन्या, मन्या तोंडात आवाज निघत आहे. मन्या, मन्या बघा आवाज तर निघतो का, नुसतं तोंड वाजतोय. फार इकडे पाऊस पडला बरं का, दुपारपासून चालू आहे, 1:30 वाजल्यापासून. मग मी तेवढ्या सगळ्या मिरच्या आम्ही खुरपल्या, सगळ्या मिरच्या झाल्या आपल्या खुरपून. आणि ह्या साईडला बराच पाऊस पडला. बघा किती पावसाचं वातावरण आहे. दुपारपासून एवढी हवा सुटली, एवढी हवा सुटली, विचारूच नका, फार हवा सुटली. हवा आणि पाऊस सगळं बरोबरच आहे. काय बोलता साहेब तुम्ही, काय बोलता तुम्ही? फार कामं करता दिवसभर, कामं करता तुम्ही. काय काय कामं करता? अरे काय करतो कामं, काय करू? थांब दाबते तुझं पाय दाबू, पाय दाबू सोन्याचे माझ्या. अरे माझ्या बाबूचे पाय दाबू. इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना, पाय दाबू. बाबा बस तू खाली बस, मी दाबते. बस खाली बस, खाली बस. दुसरा दे, दुसरा दे, दे. बस. हा दाबू दे, दे दाबते, दे दे. फुलांचा गुच्छा, गुच्छातली फुलं. ते तर फुलं तोडायला वेळच भेटत नाही, पण आज मी नेली होती महादेवाला, बरीच फुलं नेली होती गावात. साहेब बंडुडी बघत नाही म्हणून मन्या, मन्याची मज्जा असते, फक्त ब्रुणोनी बघायला नाही पाहिजे. आणि मी ही माती आणून ठेवली, 2 दिवस झाले आणि आणीन म्हणते. आता ह्या मातीला आपल्या चाळून वगैरे ठेवायची. माती आणलेली आहे घटासाठी. तयारी बियारी करून बसले. गावात पंगत आहे, पण इतकं वादळ बाहेर चालू आहे आणि गाडीला आमच्या ब्रेकच जरा काम करत नाही आहे. आज पण माझं जाण्याचं थांबलं. मला फार मग कसतरी वाटतं एकदम असं. सगळी तयारी करून बसले आणि ते म्हणतात गाडीचा ब्रेक नाही आहे चांगला आणि पावसाचं वातावरण आहे, संध्याकाळी असं एक चालत पण जाऊ शकत नाही. गावामध्ये अर्धा किलोमीटर तर गाव आहे.
सगळं आवरले आणि एकदम नर्वस होऊन बसले. सो आता इथूनच आपण हात जोडणार आहोत. काय करणार तर गाडीचा ब्रेक चांगला असता तर पावसाचं काय नाही, पाऊस काय सांगून येऊ पण शकतो नाही पण, पण गाडीचा ब्रेक काम करत नाही म्हणून माझं जाणं रहित झालं. काय करावं आता, काय सुचत नाही आहे. काय पसारा आवरू का, थोडं थोडं करून घरचं आवरू का, हाच विचार करते. आणि मग असं मूड गेला की काहीच करूशी वाटत नाही. जरासं दुपारी मी पडले मध्यंतरी, दुपारी थोडासा आराम केला आणि मग ते म्हणाले हवा फार सुटली होती आणि जवळजवळ पाऊस दिसत होता आणि इकडे पण थेंब थेंब चालू झालं, पण जास्त वारं सुटल्यामुळं पाऊस काही आला नाही आहे. पाऊस तसाच गेला रिटर्न. मग मिरच्या खुरपून काढल्या सगळं, ते एक डोक्याचं ओझं कमी झालं. ते मिरच्या आपल्या खुरपून झालेल्या आहेत सगळ्या. सो काय करावं, कसा वेळ घालवावा असा विचार असताना डोक्यामध्ये की आता आपल्याला कुठे जायचं नाही, मग काही वाटत नाही. ब्रुनोला जेवायला दिलं आणि स्वयंपाक काय करायची गरज नाही. फार उशिरा स्वयंपाक केला. दळायला गेले होते तर ते शेपूची भाजी आहे, आंबाड्याचा ठेचा आहे आणि भोपळ्याची पण भाजी आहे. आज 3 भाज्या केलेल्या आणि चपाती आहेत. थोडंसं कुकर लावा म्हटलं वरण भाताचं, आपल्याला सगळं करायचं. मग कुकरचं पण मी लावणार नाही आहे.
म्हणून फोन लागत नाही. तू टेन्शन नको घेऊ.
पाणी घेते थोडंसं.
तुझा आवाज असा का वाटला काळजीचा? कसलं दडपण आहे तुझ्यावर? आणि एखादा शब्द तर नाही ना पडलं परत?
नाही, तसं काही नाही. अगं, तो घरी नसण्याची सवय नाही ना आम्हाला. उद्या घटस्थापना आहे आणि आपल्याला पण घटस्थापना करायची उद्या. उद्यापासनं होणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या तुम्हा सर्व श्रोत्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप एक्साईट आहे मी तरी. असे सण वगैरे आले तर मला पण फार छान वाटतं, पण आमच्याकडे कोणी दांडियाच खेळत नाही आहे आणि काय हरकत नाही आहे. आपलं जे आहे ते रुटीनसारखं आपलं चालू राहणार आहे. जसा वेळ मिळेल तसं जायचं. आमच्याकडे पंढरपूरला पण काही महिला जाणार आहेत शुक्रवारी, पण मला ते जमणार नाही शुक्रवारी जायला. असं माझं काही कामं असल्यामुळे मला ते जमणार नाही आहे. सकाळी लवकर जातील ना, आणि आपलं पारायण असतं ना 9 दिवस, त्यामुळे जमणार नाही आहे. 10-11 वाजता असं कुठे जायचं असेल 4-5 वाजेपर्यंत तर ठीक आहे, पण ती गाडी सकाळी लक्झरी सकाळी येणार आहे लवकर. सो मला होतं की नाही जायला सांगता येत नाही आहे, म्हणून माझं जाणं रद्द झालेलं आहे. आणि तरी पण असं आपण नाही ना गेलो ना कुठेतरी असं मनाला हुरहुर लागते आणि तिकडे आपलं मन लागतं थोडंसं, असंही होतं. मला असं होतं बरं का, तुम्हाला काय सांग,
इथं कुठून आला?
I don't know, मला माहीत नाही तुमच्याबद्दल, पण मी माझं सांगितलं आहे.
अगं पण मी कशाला असं करू? इथं मला कळलं की पाडा विकायला काढलाय म्हणून मी इथं आले ना. अगं
सो ब्रुनो पण आपलं जेवतोय. इतकं गरम होतं घरामध्ये, इतका माहिती आहे का, हे बांधकाम केल्यामुळे जास्त गरम होतं. आणि हे बांधकाम होतं, आपला वट्टा होता हा, हेच दोन होते रूम आणि इकडे स्वयंपाकाचं होतं. पण हे घेतलं ना घेरून आतमध्ये, आणि उंची पण कमी झाली, खिडक्या पण अशा छोट्याशा खिडक्या आहेत आणि मोठ्या खिडक्या त्याला काच नसल्यामुळं पूर्ण पॅकच केल्यात, काचा नाही ना लावल्या. अजून एक तिकडे खिडकी पाडायची होती, मी म्हटलं आधी काचा लाव. काचा लावल्या असतं ना आपल्या आपल्या मनाप्रमाणे आपण उघडलं असतं आणि पुन्हा बंद केलं असतं. तर बंद होत नाही, हवा आतमध्ये येते, पत्रे उडण्याची शक्यता असते, म्हणून ते एकदमच बंद करून टाकल्यात पूर्ण पॅकिंग. त्याच्यामुळे घरामध्ये जास्त गरम होतं.
म्हणून ही जी बाई आहे ना.
सो मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या. मी मीराताई इथेच थांबते, तुमची रजा घेते, पण पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा भेटत राहू.